प्रभाग क्रमांक 26 मधील पिंपळे निलख, वाकड आणि कसपटे वस्ती परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी शंतनू विलास नांदगुडे निवडणूक लढवत आहेत. स्थानिक नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देत विकासाभिमुख आणि पारदर्शक कारभार त्यांचा हा संकल्प आहे. शंतनू विकास नांदगुडे हे केवळ सामाजिक कार्यकर्ते नाही, तर ते एक निसर्गप्रेमी म्हणूनच परिसरात ओळखले जातात. प्रभाग क्रमांक 26 मध्ये त्यांनी अनेक ठिकाणी वृक्षारोपण करून त्या वृक्षांचं संगोपन करण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने पुढाकार घेतलाय. रोपे लावणे एवढ्यावरच ते न थांबता त्यांचं संवर्धन, पाणीपुरवठा आणि सुरक्षा यासाठीही त्यांनी स्वतः लक्ष घातलंय. निवडणुकीच्या धावपळीत आणि राजकीय वातावरणाच्या गडबडीतही त्यांचं निसर्गावरील प्रेम तसूभरही कमी झालेलं नाही, हे त्यांच्या कार्यातून स्पष्ट दिसून आले. रमणे परिसरात हरितपट्टा वाढवणे आणि पर्यावरणपूरक विकास साधणे हा त्यांचा मूलभूत दृष्टिकोन आहे. त्याच विकासातून ते विकासाच्या संकल्पनेत पर्यावरणाचा समतोल राखण्यावर भर देतात. रस्ते, पाणी, ड्रेनेज, कचरा व्यवस्थापन यांसारख्या पायाभूत सुविधांसोबतच उद्याने, झाडे आणि मोकळ्या जागांचं संरक्षणही त्यांच्या विकास आराखड्यात समाविष्ट आहे. शंतनू नांदगुडे हे अपक्ष पॅनलच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 26साठी सकारात्मक, दीर्घकालीन आणि पर्यावरणपूरक विकास घडवण्याचा विश्वास नागरिकांना दिलाय. प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.